सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य असलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सातारा विभागात रक्षाबंधन सणाच्या मुहूर्तावर 5 वातानुकूलित ई बसेस दाखल झाल्यात. या बसेस येत्या आठवड्याभरात सातारा स्वारगेट मार्गावर धावणार आहेत. सातारा विभागातील सातारा, कराड, पाटण, वाई, महाबळेश्वर, मेढा, पारगाव, खंडाळा, फलटण, वडूज, दहिवडी, कोरेगाव या 11 आगारात सध्याच्या घडीला 686 बसेस कार्यरत आहेत. त्यापैकी 10 वर्ष ओलांडलेल्या 300 बसेस आहेत, तर 30हून अधिक बस बंद आहेत. तसेच दररोज 650हून अधिक बसेस मार्गावर धावत असतात. कालबाह्य झाल्याने अनेक बस विविध मार्गावर बंद पडत आहेत. त्यामुळे प्रवाशांमधून नाराजी व्यक्त होतीये. शासनाने विविध सवलती जाहीर केल्याने एसटीकडे प्रवाशांची ओढ वाढल्याने एसटी फायद्यात येऊ लागली आहे. राज्य शासनानेही एसटी महामंडळ फायद्यात येण्यासाठी ई बस सेवा सुरू करणार असल्याची घोषणा केली होती. प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी आणि महामंडळाच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी ई बस सेवा सुरू केली. त्यानुसार रक्षाबंधन सणाच्या मुहूर्तावर साताऱ्यात 5 ई बस सोमवारी दाखल झाल्या. सातारा आगारात ई बस चार्जिंग करण्यासाठी पॉइंटची उभारणी करण्यात आली. या ई बसची कागदोपत्री पूर्तता आणि आरटीओ कडून पासिंगची कार्यवाही झाल्यानंतर सातारा स्वारगेट मार्गावर या बसेस येत्या आठवड्याभरात धावणार आहेत. सातारा जिल्ह्यातील सातारा, पाटण, वडूज, वाई, महाबळेश्वर आणि फलटण आगारात ई बसेसची चार्जिंग पॉइंट उभारण्यात येणार आहेत. त्यापैकी सातारा आगारातील चार्जिंग पॉइंटचे काम पूर्ण झाले असून अन्य ठिकाणची कामे अद्यापही सुरू नाहीत. पर्यावरणपूरक अशा ओलेक्ट्रा कंपनीच्या ई बसेस आहेत. या सर्व बसेस वातानुकूलित असून ऑटोमॅटिक स्वरूपाच्या आहेत. या गाड्यांमध्ये साधारण 35 प्रवासी वाहतूक करण्याची क्षमता आहे. त्यामुळे सातारकरांचा प्रवास वातानुकूलित आणि आरामदायी होणार आहे. या बसेसमुळे इंधनाचा खर्चही कमी होणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.